आपण बोलतोय जग बदलतंय. महिलांसाठी आता कोणतीच गोष्ट अशक्य अशी राहिलेली नाही. ती आई, बहीण, पत्नी, मुलगी या भूमिका तर उत्तमरित्या पार पाडतच होती, त्याचसोबत आता वकील, इंजिनियर, डॉक्टर, उद्योजिका यांसारख्या भूमिकासुद्धा ती उत्तमरित्या पार पाडताना दिसते. इक्वॅलिटी आली आणि बऱ्याच गोष्टी समान होत गेल्या. समाजाच्या, कुटुंबाच्या आणि तिच्या स्वतःच्याही स्वतःकडून अपेक्षा वाढल्या आणि याच अपेक्षा स्वतःकडून पूर्ण करण्यासाठी तिला मल्टिपल रोल्स, मल्टिपल रिस्पॉन्सिबिलिटीज एकत्र पार पाडाव्या लागल्या. प्रत्येक रोलमध्ये परफेक्टच असलं पाहिजे हा तिचा अट्टहास. कुटुंबाचा हट्टही मात्र कधीकधी तिच्यासाठी खूप जास्त त्रासदायक ठरलं. आज आपण आपल्या व्हिडिओमधून अशा काही चॅलेंजेसवरती फोकस करणार आहोत ज्या व्यवस्थितरित्या हाताळल्या किंवा मॅनेजमेंट व्यवस्थित केलं तर नक्कीच महिलांसाठी एक उत्तम फायनान्शियली, फिजिकली, मेंटली लाईफ जी आहे ती तर सेट होणार आहे. नमस्कार, मी चैतन्या आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनेलवरती आपण अशाच प्रकारच्या युजफुल, इन्फॉर्मेटिव्ह आणि मोटिवेशनल कंटेंट देणार आहोत. ते नक्कीच तुमच्या फायद्याचे असणार आहे. त्यासाठी चॅनेलला आजच सबस्क्राईब करा. वर्किंग मॉमची लाईफ खूप सारे चॅलेंजेस आणि ॲडव्हेंचर्सनी भरलेली असते हे मी ऐकून होते, पण आता ही फेज मी स्वतः अनुभवत आहे. काही लोकांना वाटतं की करिअर आणि मदरहूड एकत्र बॅलन्स करणं खूप अवघड आहे किंवा इम्पॉसिबल आहे, तर काही लोकांना वाटतं की करिअर आणि मदरहूड बॅलन्स करणं खूप सोपं आहे, कोणीही अगदी इझिली हे करू शकतं. पण ॲक्च्युअलमध्ये काय आहे, ॲक्च्युअलमध्ये कोणते अनुभव येतात हे फक्त आणि फक्त त्या वर्किंग मॉमलाच माहीत असतं. अनेक वर्किंग मॉम्समध्ये मुलांसोबत अधिक वेळ घालवण्याची इच्छा आणि करिअरमध्येही प्रगती करण्याची आकांक्षा असते. या दोघांमध्ये संघर्ष निर्माण होतो आणि याचमुळे निर्माण होतात ते खूप सारे मेंटल, फिजिकल आणि इमोशनल चॅलेंजेस. तर आज आपण बोलणार आहोत याच चॅलेंजेसविषयी आणि त्यांच्या उत्तरांविषयी. अर्थात पहिलं चॅलेंज आहे ते म्हणजे टाईम मॅनेजमेंट. टाईम मॅनेजमेंट म्हणजेच वेळेचे व्यवस्थापन. मला तर कधी कधी वाटतं की माझ्यासाठी 24 ताससुद्धा पुरेसे नाही आहेत. वर्किंग मॉमसाठी करिअरच्या रिस्पॉन्सिबिलिटीज, घरातील कामे कोणाच्या मदतीशिवाय करणे अवघड होत असते. मुलांची काळजी आणि त्यातूनही स्वतःसाठी वेळ काढणं हे सगळं खूप जास्त कठीण वाटतं, पण इम्पॉसिबल नाही आहे. कोणत्या वेळेत कोणतं काम करायचं याचे प्लॅनिंग केले तर प्रत्येक कामासाठी प्रायोरिटीप्रमाणे पुरेसा वेळ देण्यात येतो आणि मुलांना वेळ देणे महत्त्वाचं आहे आणि त्याचसोबत स्वतःसाठी वेळ काढणंही खूप जास्त महत्त्वाचं आहे. मला तर वाटतं ॲटलिस्ट आठवड्यातून 1 तास किंवा 2 तास आपण स्वतःसाठी वेळ काढलाच पाहिजे.
त्या वेळेमध्ये मस्त स्वतःचे छंद जोपासले पाहिजे. टाईम मॅनेजमेंट उत्तमरित्या करायचं असेल तर कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रॉडक्टिव्हिटी कशी तयार होईल याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. त्यासाठी कोणत्या गोष्टी आपल्याला वापरता येतील, कोणते टूल्स आपण वापरले तर आपला वेळ वाचणार आहे, अशा गोष्टी बघितल्या पाहिजेत. सध्या मार्केटमध्ये बरीच टेक्नॉलॉजी आलेली आहे जी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त काम करण्यास मदत करते. तर त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तसं बघितलं तर. तर कधी कधी लक्षात ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं असतं की आपलं कुटुंब, आपली मुलं ही आपली फर्स्ट प्रायोरिटी आहे, म्हणजेच आपली जबाबदारी आहे. आपली जी काही धडपड असते ती आपल्या कुटुंबासाठीच असते. आपण जे काही कष्ट करतो ते कुटुंबासाठीच करत असतो. करिअरच्या प्रती फक्त आणि फक्त आपलं आणि आपल्या फॅमिलीचं लाईफ सिक्युअर करण्यामध्ये आपलं प्रेझेंट आणि आपलं फ्युचर सिक्युअर करण्यासाठी चालू असतं. त्यामुळे फर्स्ट प्रेफरन्स जो असेल तर तो तुमचा फॅमिलीलाच असला पाहिजे आणि त्यानंतर तुमच्या कामाला तुम्ही निवडू शकता. या दोन गोष्टींमध्ये बॅलन्स जे आहे तर ते राखणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. एक इमोशनली, फायनान्शियली, मेंटली आणि फिजिकली चांगलं लाईफ जे आहे तर ते जगण्यासाठी या दोन्ही गोष्टींमधला समतोल राखायला आपल्याला व्यवस्थित जमलं पाहिजे, specially for ladies who are over ambitious. त्यानंतर पुढची गोष्ट येते ती म्हणजे मुलांची काळजी आणि त्यांची अरेंजमेंट, त्यांचं संगोपन कसं होणार. तर आपली मुलं म्हणजे आपल्या काळजाचा तुकडा असतात. त्यांच्यासाठी चांगले फ्युचर सिक्युअर करता करता आपण त्यांच्यासाठी चांगलं प्रेझेंट लाईफ तर निवडली आहे ना, याकडे लक्ष देणेही गरजेचे असते. त्यानंतर नेहमीच मॉम्सना सजेस्ट करेल की मी मोस्टली वर्क फ्रॉम होम घ्या. त्यामुळे होतं काय की घरातून काम करताना आपल्याला मुलांकडेही लक्ष देता येते आणि करिअरला ब्रेकसुद्धा लागणार नाही. नाईलाजास्तव मुलांना जर बाहेर सोडून जाण्याची वेळ आली तर आपली मुलं विश्वासू हातांमध्ये आहेत ना हे व्यवस्थित चेक करून पहा. त्यानंतर पुढचं चॅलेंज येतं ते म्हणजे इमोशनल अँड फिजिकली एक्झॉक्शन, म्हणजे शारीरिक आणि मानसिकरित्या जो आपल्याला थकवा येतो तो. तर कधी कधी काय होतं, सतत घरातली कामे, परत जॉबची कामे, मुलांची देखभाल या सगळ्यामुळे आपण मेंटली हरेश होऊन जातो आणि कुटुंबातील माणसांच्या जबाबदारी एकत्रितरित्या सांभाळताना कधी कधी आपल्याला शारीरिक आणि मानसिक थकवा आहे तो जास्त प्रमाणामध्ये होतो. तर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम आहे तो इमोशनली एका लेडीजला खूप जास्त प्रमाणात डॅमेज करतो, तो म्हणजे सपोर्ट. जर आपल्या फॅमिलीचा आपल्याला सपोर्ट मिळाला नाही तर ती लेडीज खूप जास्त इमोशनली तुटून जाते. जर फॅमिलीचा सपोर्ट असेल ना आणि ते जर म्हणत असेल ना की तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी, तुला जे काही लागते तुझ्या कामामध्ये ते आम्ही तुला प्रोव्हाइड करतो, गाईड करतो, हा जो सपोर्ट आहे ना हा खूप महत्त्वाचा ठरतो. त्यानंतर नक्कीच तिच्या दोन्ही कामांमध्ये या जर सपोर्ट मिळाला नाही तर परिणाम होतो घरातल्यासुद्धा आणि जे जॉबचं आहे त्यामध्ये सुद्धा.
आणि नक्कीच तिथे कुठेतरी डिप्रेशनची सुरुवात होऊ शकते. पण या सगळ्यानंतर घरात कुठलाही सपोर्ट जर तिला मिळाला तर ती नक्कीच पुढे जाऊ शकते. आणि जर कुठलाही सपोर्ट मिळत नसेल तरीही घाबरायची गरज नाही आहे, कारण आपण एकट्या प्रत्येक गोष्टीसाठी समर्थ आहोत, सक्षम आहोत. देवाने आपल्याला तसे बनवले आहे स्त्रीला. दोन्ही गोष्टींचे रोल व्यवस्थित पार पाडण्यासाठी आपल्याला कोणाचा सपोर्ट मिळत नसेल तर व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट करून कसे ते साधता येईल ते पाहावे. त्यानंतरून फायनान्शियली किंवा इमोशनली जो सपोर्ट आहे तो कसा भरून काढाल, त्यासाठी तुम्हाला काय करणे गरजेचे आहे, यासाठी थोडे जास्त प्रयत्न करावे लागतील, पण नक्कीच तुम्ही त्यात यशस्वी होणार आहेत. इम्पॉसिबल असं काहीच नसतं. त्यानंतर पुढची गोष्ट येते ती म्हणजे आर्थिक दबाव, फायनान्शियल प्रेशर. काम करणाऱ्या स्त्रियांना अनेकदा घरच्या उत्पन्नामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देण्याची गरज असते. दोघं पॅरेंट्स ज्यावेळी काम करतात त्यावेळी तुम्हाला 100% फायनान्शियल गोष्टींमध्ये आपला वाटा द्यावा लागतो. Home loan, car loan, personal loan इत्यादी प्रकारचे बरेच आपण लोन घेत असतो, आपली लाईफ अपग्रेड करतो. पण हा जो लोड आहे जो लोड आलेला असतो तो एकंदरीत आपल्या कुटुंबावरती असतो. ते कुठेतरी लेडीजना त्यामध्ये योगदान द्यावे लागते. तर त्यावेळी आपण कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडणार आहोत, त्यानंतरून किती टक्के आपण आपला वाटा देणार आहोत, परत तुमचा पार्टनर आणि तुम्ही ते कशा प्रकारे हाताळताय, कोणत्या प्रमाणामध्ये तुमच्याकडे फायनान्शियल सपोर्टची गरज आहे, हे सगळं पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे किती वेळ शिल्लक आहे, त्यातून तुम्ही किती उत्पन्न कमवू शकता, या सगळ्या गोष्टींवरही ते डिपेंड असते. कारण सध्या बऱ्याच ठिकाणी दोन्ही पालक वर्किंग आहेत आणि हा जो प्रॉब्लेम आहे अशा 5 प्रॉब्लेमवरती मी आज फोकस केलेला आहे. आणि हे प्रत्येकांचे जे मोस्टली कॉमन असे प्रॉब्लेम होते. बऱ्याच कुटुंबामध्ये या 5 गोष्टी तुम्हाला व्यवस्थित जाणवत असतील, दिसत असतील. तर तुम्हीसुद्धा यातल्या कुठल्या ना कुठल्या चॅलेंजमधून जात असाल तर त्यापासून ओव्हरकम करा आणि नक्कीच एक तुमची चांगली आर्थिक, फिजिकल, इमोशनल लाईफ तुम्ही जगू शकताय आणि आयुष्य टेन्शन फ्री आनंदाने जगू शकताय. अशाच प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी पुन्हा येईल. भेटूया आपण अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.